भाऊंच्या अंगावरती सापाने उलटी केली का शी केली तेच कळणार नाही मला.
एवढं एवढं आजपर्यंत झालंच नाही कधी.
त्यांच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा असा किस्सा घडलाय, साप रेस्क्यू करायला आले आणि सापाने त्यांच्या अंगावर घाण केली.
लय वास येतो.
तर जसं की तुम्ही पाहताय मित्रांनो, या ठिकाणी आपण आता गाडी लोड करत होतो. पहा, ही माझी गाडी आहे, गाडी आपण माल लोड करत होतो आणि अचानक त्या तीन गोण्यामध्ये, पहा हे एक गोडाऊन आहे, त्या गोडाऊनच्या मागं त्या तीन
वल्ल लागलं मला.
पहा या ठिकाणी हा साप लपून बसलेला होता. तर किरण भाऊ हराळे यांना आपण कॉल करून बोलून घेतलं आणि त्यांनी तो साप सक्सेसफुली रेस्क्यू केला. तर त्याचा व्हिडिओ आता मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने ही सगळी धरपकड झाली. तर आपण कुठे आहे देव? इथं आहे का?
हम्म.
थांबा, पुढं नका जाऊ, पुढं नका जाऊ,
कापा कालवा ना करू इथेच आहे.
थांबा थांबा थांबा, पुढं नका जाऊ,
ते जर गेला ना लय गोण्या काढावं लागते, लय जाड आहे,
हा, ते बाहेर येतोय, बाहेर येतोय, ते जवळच आहे.
थांबा थांबा थांबा, गडबड करू नका.
नाग आहे वाटतं ते. पुन्हा काही करू शकत नाही.
काय करू शकत नाही. गोणी कशी
पुढं नको जाऊ,
दिसला का?
चालतोय, थांबा जरा.
दिसला इथं जर गेला तर पंचायत होईल. हे बरं आहे, निघालाय सगळं इथं.
चुकचुक नका करून, पुकपुक नका करू.
नाही लय मोठा आहे, गबस भाऊ, चेष्टा नको करू. पाय आपटल्या जाईन ते.
तिथं गोणीच्या मागे
अरे गोणीच्या मागे दिसला का तुम्ही?
सगळं ते गुढी.
कुठे गेला इकडे सर?
फक्त इकडं इकडं नाही जावा.
अरे गोणीच्या मागे आहे. ते जाऊन नका देऊ,
इकडं जाऊ नका, दुसरं काय.
कोबरा काय?
हा नागच येते.
इंडियन कोबरा आहे का?
थांब मग शूटिंग घेतो.
हा, घ्या घ्या.
म्हणजे जाऊ नका देऊ मामा कुठं.
नाही हो, आता कुठं जाते? एक पळ नाही गेला पाय मारून जाईल का?
हा गिरण नाही ते
मग काय येते?
थांब.
अप कसा आवाज मारतोय? अप अप
मागे रे.
अप.
नाही, कसं करून राहिलंय ते.
हो वहिनी, हो वहिनी, जा ना तुम्ही खाली.
तुम्ही मागं सारखा, तुम्ही सगळे मागं सारखा,
माझी आई काय म्हणते बघा बरं.
सगळे मागं सारखं तुम्ही. नाग आहे, नाग, नाग आहे,
मोठा आहे रे तू, हळू हळू जा भाऊ.
गप्प रे तू, धरू दे त्यांना, धरल्या बघू.
गवसाव.
नाग आहे त्यो.
गं बसू नका.
चला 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 बाहेर चला, चला बाहेर, लयच मोठा आहे ते.
रामकृष्ण हरी. स्वामी समर्थ.
वा, मी तेच सांगतो ना मी.
मामा थांबा, फोटो काढू दे.
शूटिंग का फोटो आहे?
हो, शूटिंग आहे, व्हिडिओ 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 आहे.
तर मित्रांनो, आपण आलो होतो
हे काय चालू झालं?
काय मळा कोणता आहे? सारसनगर. मित्रांनो, सारसनगरमध्ये आलो होतो आपण. तर कोबरा जातीचा साप आहे.
बाबरा आहे का ते?
तर धान्याचं गोडाऊन होतं मित्रांनो. ते धान्याच्या गोडाऊन मध्ये गोणीमध्ये येऊन बसला होता. फुल साईज कोबरा आहे मित्रांनो, पाहू शकता. विषारी साप आहे हा. तर मित्रांनो, हा जर साप चावला तर आपल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये.
इंडियन कॉपर आहे तो.
हे अरे त्यांची माहिती
थोडं मागवा, थोडं
ए, गर्दी कमी करा.
गाडी पुढे घे, गाडी पुढे घे.
हे प्रॉपर आहे ना, सावलीमध्ये इंटरव्ह्यू हे करा.
गाडी घ्या ना पुढं भाऊ. हा आहे, घ्या.
हा त्याला पाय.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो सारसनगर मध्ये. तर मित्रांनो, धान्याचं गोडाऊन आहे. ते धान्याच्या गोडाऊन मध्ये मित्रांनो गोण्यामध्ये साप येऊन बसला होता. तर कारागीर मित्रांनो जे गोणे उचलणार आहेत त्यांनी जर हा साप पाहिला, हा नाग जातीचा साप आहे मित्रांनो. तर विषारी साप आहे मित्रांनो, त्यांनी काहीतरी खाल्लेलं आहे. जर हा साप जर चावला तर जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये इलाज घेणे, त्याची ट्रीटमेंट. तर मित्रांनो, हा ज्यावेळेस फण उचलतो, याला ज्या काही काही खतरा वाटतो त्यावेळेसच हा फण उचलू शकतोय. आता कसं जमीन गरम आहे त्यामुळं फण काढू शकत नाही जास्त मित्रांनो. झालं पूर्ण झालं.
एक व्हिडिओ घेतात ना.
तर मित्रांनो, आज मी आलो होतो या ठिकाणी गाडीमध्ये माल भरायला. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपलं टेम्पोचा बिझनेस आहे. तर या ठिकाणी गाडी मटेरियल लोड करताना गोण्यांच्या मागं हा भला मोठा साप निघाला मित्रांनो. हे पहा, मागं पाहू शकता ते भाऊ आलेत आणि त्यांनी तो पकडला आहे. सक्सेसफुली आपण कॅप्चर केलेला आहे. तर दादा होते या ठिकाणी, ते पहा, ते समोर दादा आहेत ना, त्यांनी गोणी हलवली आणि अचानक त्यांनी फुंकार मारली. तर लगेचच भाऊंना बोलवलं आपण, भाऊंनी तो सक्सेसफुली रेस्क्यू केलेला आहे. आणि आता I hope ते लवकरच चांगल्या एखाद्या एन्व्हायरमेंटमध्ये त्याला रिलीज करतील. तर हे पहा, मी तुम्हाला क्लोजअप दाखवतो. नाग जातीचा साप आहे मित्रांनो तो. हे पहा, तुम्ही पाहू शकता त्यांनी काहीतरी खाल्लेलं आहे. हां, आणि भली मोठी गर्दी या ठिकाणी जमा झालेली त्याला पाहण्यासाठी. तर हे भाऊ आहेत, समजा कुठे जर तुम्हाला असं आढळलं तर यांना तुम्ही कॉल करून बोलू शकता. कुठल्याही सापाला शक्यतो मारू नका मित्रांनो. तर हे पहा, तुम्हाला मी दाखवतोय.
नशीब चांगलं, फोटो बोलत नाही.
मित्रांनो, आपण कॉल करण्यासाठी आलेलो आहे
नशीब चांगलं.
हे पहा, हे पहा, हे पहा.
सारसनगर या ठिकाणी. तर बघा, कोबरा साप आहे. 2 महिन्यानंतर आपण आज कोबरा साप रेस्क्यू केलेला आहे परत एकदा. तर न्यूरॉनची नावाची विष असते मित्रांनो. जर हा साप चावला तर आपण जवळ सिव्हिल हॉस्पिटल लवकर लवकर ट्रीटमेंट घेणे. कुठला वगैरे स्टन वगैरे न करता आपण हा साप व्यवस्थित जंगलामध्ये परत सोडून देऊ मित्रांनो.
जरी असा साप चालता आपण जवळचं सिव्हिल हॉस्पिटल लवकर लवकर ट्रीटमेंट घेणे. आणि तसं मित्रांनो न्यूरोटॉक्सिन नावाचं झेर असतं याच्यामध्ये. तर फुल साईज कोबरा जाते साप बघा, तर व्यवस्थित पॅक करून अरे असा कुचल म्हणलं
हागलं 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 हागलं. भाऊच्या अंगावरती दादांनी प्रसाद दिलाय.
पाणी साबण घ्या बरं आधी.
पाणी साबण दे.
त्याला थोडं पाणी नाही का, शांत करा त्याला पाणी टाकून.
याचा दाखवच गाडी.
इथं एक भारी प्रकार पाहायला मिळाला आपल्याला, कधी न पाहिलेला.
ज्यावेळेस साप घाबरतो तर आपल्याला समोरच्या सोडण्यासाठी आपल्या अंगातली जे घाण प्रकार असतो ते बाहेर सोडत असतो, कारण की ज्यांनी साप रेस्क्यू केला असेल त्याला साप सोडण्याचा प्रयत्न करतो.
तर पाहू शकतायत साप आणि भाऊंच्या हातावरती शी केली आहे पा.
तर त्याला आपण सोडून देऊ आपण.
चल टाक.
चला बारा.
उंदीर खाल्लेले राव.
गिळलेलं आहे त्याने काहीतरी, त्यामुळे ते एवढं शांत आहे तो.
मलाच किती नशीब राहतं करतात नीट.
काय रे, एवढं शूटिंग कशावर टाकायची?
यूट्यूबला
यूट्यूबला टाकायची. कोणतं चॅनल?
माझ्याच नावाने Mayur hushare vlogs.
पाणी घ्या बरं,
पाणी साबण दे त्यांना.
पाणी द्या रे.
तुमचं नाव आणि नंबर द्या, मेन्शन करू आपण.
कर ना डायरेक्ट, कर ना पॅक आता.
नाही जाणार वास
जाईन ना आता तू मला धारायला लागली.
नाही नाही,
मला किती आहे. नाही जाणार
हा
ये थोडं पुढं.
पिशवी घेणार नाही का तिथं सुटन बाहेर, तिथं सोडतील लगेच आपल्याला.
नाही, जाऊन दे, जाऊन दे, असं खाली ठेव.
वकला तर मग
नाही रे.
गेला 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 गेला.
हे बरं पाणी बरं आधी.
अरे ते बोर बंद कर ना, तुला म्हणलं तर तशीच.
चला चला, सापाला बघायला भलीच मोठी गर्दी जमा झालेली मित्रांनो या ठिकाणी. तर हे भाऊ आहेत सर्प मित्र किरण भाऊ, यांनी हा साप सक्सेसफुली रेस्क्यू केलेला आहे आणि लवकरच जंगलामध्ये ते सोडून देतील त्याला.
वासू राहील पाणी द्या रे.
आपल्यासोबत आहेत आज किरण भाऊ, आपण त्यांच्यासोबतच जाणून घेऊयात की नेमकं इथं काय घडलं आणि त्यांनी तो कसा रेस्क्यू केला.
नमस्कार. तर मित्रांनो, आपण आलो होतो सारसनगरमध्ये.
थोडं मोठ्याने बोला.
तर ह्या भावांनी कॉल केला होता. मित्रांनो, तुमचं नाव काय?
Mayur Hushare.
Mayur Hushare यांनी कॉल केला होता. तर मित्रांनो, हे जे धान्याचं गोडाऊन आहे, त्या धान्याच्या गोडाऊनमध्ये आपलं जे गोण्या राहतात तर गोण्यांमध्ये कोबरा जातीचा साप येऊन बसला होता. हे ज्यावेळेस गाडी लोड करीत होते त्यावेळेस त्यांना ते दिसण्यात आला. तर त्याच्यावर आपण त्यांनी कॉल केल्यावर आपण एक तुरंत 5 मिनिटाच्या आता आलो, आपण इथं आलो, कोबरा जातीचा साप रेस्क्यू केलेला आहे. तर मित्रांनो, विषारी साप हा जर साप चावला तर आपल्या सरकारी हॉस्पिटल जे जवळचं सरकारी हॉस्पिटल आहे तिथं ट्रीटमेंट घेणे. तर आता याच्यात न्यूरोटॉक्सिन विषय असतं मित्रांनो. हे आपलं हृदय बंद पाडायच्या याच्यावर जर चावला तर हृदय बंद पाडतं आपलं मित्रांनो. तर मित्रांनो, आपण रेस्क्यू केला आणि जंगलामध्ये लगेच सोडायला जाऊ आपण. पूर्ण व्हिडिओ पहा आणि जर आवडला व्हिडिओ तर लाईक, सबस्क्राईब हे नक्की करा मित्रांनो, मित्र भावाच्या चॅनलला आमच्या. धन्यवाद.
मित्रांनो, या ठिकाणी किरण भाऊंचं सुद्धा स्वतःचं एक यूट्यूब चॅनल आहे. त्यांच्या चॅनलची लिंक आणि त्यांचा आजचा हा जो कॉन्टेंट आहे ना, तर हा मी तुम्हाला शेअर कराल, तर तुम्ही पहा, भरपूर शेअर करा. आणि अशी काही घटना जर तुम्हाला कुठं आढळली, घडली किंवा तुमच्यासोबत जरी घडली तर किरण भाऊला तुम्ही कधी कॉल करू शकता, ते तुमच्यासाठी सदैव हजर राहतील एवढी मी गॅरंटी देतो. आणि आजचा हा जो माझा ब्लॉग आहे तो इथं संपवतो. पुन्हा भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.